स्मार्ट सिटी असलेल्या पुणे शहरातील सार्वजनिक शौचालयांची अत्यंत दयनीय अवस्था समोर आली आहे. यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे. अनेक शौचालयांत अस्वच्छता, दुर्गंधी, कचरा, गाळ व पाण्याचा अभाव सामान्य बाब झाली आहे. विशेषतः महिला, वृद्ध आणि लहान मुलांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वढणे यांनी.
आपण आता स्वच्छतागृहात गेलता, कशा प्रकारचं स्वच्छतागृह आहे?
हां, मी आता स्वच्छतागृहामध्ये गेलो होतो, तिथं काहीच प्रकार स्वच्छता नाही.
स्वच्छता आहे का?
दारूच्या बाटल्यात पडल्या आहेत, पाय ठेवायला जागा नाही तिथे, एवढी घाण घाण आहे. या पूर्ण एरियामध्ये फक्त एकच हे वॉशरूम आहे. नाईलाजानं आम्हाला तिथं जावं लागतं, ते करावं लागतं. आणि तिथं स्वच्छतेकडे कोणी लक्ष देत नाही, तिथं कोणी येतही नाही. दारूच्या बाटल्या भरपूर आत पडलेल्या आहेत, पाय ठेवायला देखील जात जागा नाही.
इथे दारूच्या पण बाटल्या आत आहेत आणि रात्रीची इथं कोणती लाईटची सोय नाहीये, पाण्याची सोय नाही, याबद्दल काय म्हणणार आपण?
पाण्याची सोय नाही, लाईटची तर सोय नाही, पाण्याची देखील सोय नाही आतमध्ये.
हाकेच्या अंतर पोलीस स्टेशन आहे आता आणि तुम्ही म्हणता, आपण बघत आहात की त्यात दारूच्या बाटल्या आहेत.
हा ना, हा ना, तिथं पोलीस स्टेशन पण जवळच आहे, पण दारूच्या बाटल्या असून लक्ष कोण देत नाही.
स्वच्छ भारत अभियान जे आहे
स्वच्छ स्वच्छ भारत अभियानबद्दल कोण काय बोलत नाही किंवा त्याबद्दल कोणाला सिरियसनेस नाही आहे, कागदावरच आहे ते पण.
ते फक्त काय कागदावरच आहे का? तुमची काय म्हणजे कॉर्पोरेशनला काय मागणी आहे?
आम्हाला एवढीच मागणी आहे की ते वॉशरूम एवढ्या एरियामध्ये एकच आहे, ते स्वच्छ असावं, कारण आम्हाला जेणेकरून आम्हाला तिथं दिवसातून 10 वेळा जावं लागतं, ते स्वच्छ असावं एवढीच आमची मागणी आहे.
नमस्कार, आज आपण पुण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुलाखाली आहोत. आपण इथे पाहायला गेलं तर इथे मोठ्या प्रमाणात हे जे स्वच्छतागृह आहे, म्हणजे मुतारी आहे, तिथे मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य निर्माण झालं आहे. या घाणीमुळं येथील लोक या मुतारीत जाऊही शकत नाहीत. मोठ्या प्रमाणात घाण साचते आहे. आपण जर पाहायला गेलं तर एकीकडे स्मार्ट सिटीचा नारा तर दुसरीकडे पुण्यातील नागरिक अजूनही मूलभूत सुविधापासून वंचित आहेत, विशेषतः शौचालयाबाबतीत. पुण्यातील अनेक सार्वजनिक शौचालयाची अवस्था ही आरोग्याच्या दृष्टीने गंभीर चिंता निर्माण झाली आहे. या ठिकाणी स्वच्छतेचा पूर्णतः अभाव असून दुर्गंधी, अस्वच्छता आणि पाण्याचा अभाव यामुळे नागरिकांचे रोजचे जीवन त्रासदायक झाले आहे. महिला, वृद्ध आणि लहान मुलांना या सर्वाधिक त्रास सहन करावा लागतो. आरोग्यावरून त्यांचा गंभीर परिणाम होत आहे. अनेकदा पावसाळ्यात या शौचालयात पाणी शिरते, यामुळे या शौचालयाचा वापर कोणी करू शकत नाही. आता आपण काही फुटेज काढले आहेत, ज्यामध्ये कसबा पेठेतील जे शौचालय आहे त्याचा आपण चित्रीकरण केलं आहे. पाहायला गेलं तर त्या शौचालयाला दोन गेट आहेत. एका गेटला कुलूप लावला असून महिलाच्या गेटमधून पुरुषाला टॉयलेटला किंवा बाथरूमला जायला लागतं. ही अतिशय गंभीर परिस्थिती आहे. आज आपण म्हणत आहे की स्वच्छ भारत अभियान, काय स्वच्छ भारत अभियान? कोणत्याही प्रकारची स्वच्छता राबवली जात नाही. लोकांचे आरोग्य धोक्यात पूर्णतः आहे. सरकार काय करत आहे हे नेमकं पाहण्याजोगं राहील. न्यूजअनकट मधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.